सुभेदार नावाच्या एका नवीन गुरुजींची नेमणूक आमच्या वर्गावर झाली. 26-27 वर्षाचे वय असेल त्यांचे त्यावेळी. उजळ रंग, तेजस्वी डोळे, त्यांच्या वयाला न शोभतील इतक्या ओठ झाकून टाकणाऱ्या मोठमोठ्या मिशा. त्यांच्या मिशा बघून प्रथमदर्शनी आमच्या मनात एकदमच धाडसी भरली. पण त्यांनी बोलायला सुरुवात केली मात्र एकदम वर्गामधले वातावरण बदलून गेले. त्यांच्या बोलण्याची पद्धत जलद आणि अस्थिर होती. पण त्यांच्या शब्दामध्ये एक नवीनच तऱ्हेचे आकर्षण आणि खेळकरपणा होता. मित्रांनो, आम्हाला उद्देशून ते म्हणाले. पायापासून डोक्यापर्यंत काहीतरी गोड भावना विजेच्या फटक्यासारख्या चमकून गेली. माझ्या छातीत काहीतरी थर्र झाल्यासारखे वाटले. एवढीशी आम्ही पोरटी, गुरुजींनी आम्हाला मित्रांनो अशी हाक मारावी. मित्रांनो, बस त्या एका शब्दाने सुभेदार गुरुजींनी आमची मने जिंकून टाकली. एकदम आम्हाला त्यांच्याबद्दल विलक्षण आपलेपणा वाटू लागला. वर्गात एकदम शांतता पसरली. आमच्यातील थोराड आणि दंगलखोर मुले जागच्या जागी गारच झाली. आज मी नवीन आलो आहे, गुरुजी हसत हसत पुढे म्हणाले. उद्यापासून आपण अभ्यासास सुरुवात करू. आज मी तुम्हाला हरिभाऊ आपटेंच्या उषःकाल कादंबरीची गोष्ट सांगतो. वर्गात गोष्ट सांगणारे असे पहिलेच गुरुजी होते ते. एकदम वर्गाचे रुक्ष स्वरूप बदलून त्याला घरेलू स्वरूप आले. तो तास केव्हा संपला आणि दुसरा आणि तिसरा तास केव्हा सुरू झाला हे जसे आम्हाला कळले नाही, तसे सुभेदार गुरुजींनाही ते कळले नाही. इतके आम्ही सारे त्या गोष्टीच्या आनंदात रंगून गेलो होतो. त्या दिवसापासून आमच्या वर्गाची चर्या मुळी बदलून गेली. सुभेदार गुरुजी वर्गात कधी येतात आणि कधी आम्हाला गोष्ट सांगतात असे आम्हाला होऊन जात. मराठी आणि इतिहास हे दोन विषय शिकवण्याचे काम त्यांच्याकडे आले होते. हे दोन्ही विषय आम्हाला ते गोष्टी स्वरूपाने शिकवत, पण अशा काही हातोटीने की मराठी केव्हा संपे आणि इतिहासाला केव्हा सुरुवात होई हे आम्हाला मुळी कळत नसे. त्याखेरीज उरल्या सुरल्या वेळेत हरिभाऊ आपटेंच्या कादंबऱ्या हे हप्त्या हप्त्याने आम्हाला सांगत. त्यामुळे सुभेदार गुरुजींचा आम्हाला नादच लागला म्हणा ना. शाळेत येताना आम्ही त्यांच्याबरोबर यायचो. शाळेतून जाताना आम्ही त्यांच्याबरोबर जायचो. दुपारी आंघोळीला घाटावर त्यांच्याबरोबर, संध्याकाळी हिंडायला त्यांच्याबरोबर आणि सुट्टीच्या दिवशी तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमचा मुक्काम त्यांच्याच घरी असायचा. एके दिवशी पहिल्या तासाला सुभेदार गुरुजी वर्गात आले. त्या दिवशी त्यांचा चेहरा विशेष गंभीर दिसत होता. ते टेबलाजवळ येऊन उभे राहिले, पण नेहमीप्रमाणे त्यांनी आमच्याकडे पाहिले नाही. त्यांची दृष्टी खाली जमिनीकडे वळलेली होती. क्षणभर ते काहीच बोलले नाही. त्यांचे ओठ थरथर कापत होते असे आम्हाला वाटले. थोड्या वेळाने ते हलक्या आवाजात बोलू लागले, मुलांनो, एक अतिशय वाईट गोष्ट तुम्हाला आज सांगावी लागत आहे.
आपल्या देशाचे आवडते पुढारी लोकमान्य टिळक यांना सरकारनं काल 6 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली आहे. बोलता बोलता सुभेदार गुरुजींचा कंठ भरून आला आणि ते थांबले. आमच्या काळजात काही गलबलल्यासारखे वाटले. गळ्याभोवतालच्या उपरण्याच्या टोकाने गुरुजींनी आपले डोळे पुसले आणि ते पुढे म्हणाले, आज तुम्हाला शिकवता येणं मला अगदी अशक्य आहे. विशेषतः मला तुम्हाला आता जे काही सांगायचं होतं ते इथं वर्गात मला सांगता येणं शक्यच नाही. तेव्हा संध्याकाळी शाळा सुटल्यावर आपण गावाबाहेर जमू. असे म्हणून गुरुजी जड पावलांनी वर्गाबाहेर निघून गेले. त्या दिवशी अभ्यासाकडे आमचे लक्ष लागणे शक्यच नव्हते मुळी. विषण्ण मनाने आम्ही शाळा सुटेपर्यंत वर्गात कसेबसे बसून राहिलो. 5 कधी वाजतात आणि शाळा केव्हा सुटते असे आम्हाला होऊन गेले होते. शेवटी घंटा होताच आम्ही वर्गातले 15-20 मुले काखोटीला दप्तर मारून शाळेमधून जे ताडक निघालो ते निरनिराळ्या वाटांनी गावाबाहेर पडलो. सगळ्यांनी एकत्र मिळून जायचे नाही असे आमचे आधी ठरले होते. गावाच्या उत्तरेला 2 मैलांवर एका ओढ्याच्या काठी जमायचे होते. नवरात्रात तेथे दरवर्षी जत्रा भरत असे. पण एरवी त्या बाजूला गावातली चिटपाखरू देखील फिरकत नसे. म्हणूनच मुद्दाम गुरुजींनी ती जागा निवडून काढली होती. काही वेळांनी आम्ही सारी मुले त्या देवळाशेजारच्या ओढ्याजवळ जमलो. सुभेदार गुरुजी अजून आले नव्हते. त्यांच्या वाटेकडे डोळे लावून आम्ही बराच वेळ त्या ठिकाणी बसलो. सूर्य मावळत होता. आजूबाजूच्या शेतावर पिवळसर उन्हे अजूनही थोडे रेंगाळतच होते. काही वेळांनी गुरुजी तेथे येऊन पोचले. त्यांच्याबरोबर वरच्या वर्गातली 2-3 प्रौढ मुले होते. गुरुजी येताच आम्ही सारे उठून उभे राहू लागलो, पण उठू नका असे त्यांनी आपल्या हाताने आम्हाला सांगितले. गुरुजींच्या भोवती वर्तुळ करून आम्ही बसलो आणि ते उठून मधोमध उभे राहिले. मावळत्या सूर्याच्या आरक्त प्रकाशाकडे रोखलेल्या दृष्टीने पाहत गंभीर आवाजात त्यांनी बोलायला सुरुवात केली. वर्गात शिकवताना किंवा गोष्टी सांगताना ते नेहमी जसे आम्हाला दिसत त्यापेक्षा काहीतरी निराळे त्यावेळी ते आम्हाला दिसले. त्यांच्या मुद्रेवर नवीनच काहीतरी सामर्थ्य प्रकट झालेले होते. अर्धा पाऊण तास ते बोलले असतील, पण तेवढ्या वेळात लोकमान्य टिळकांच्या चारित्र्यामधील कितीतरी स्फूर्तिदायक गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या. त्यांचा एक एक शब्द आणि एक एक वाक्य घणाच्या घावाप्रमाणे आमच्या हृदयावर आदळत होते आणि सर्वांगातले रक्त पायापासून डोक्यापर्यंत उसळ्या मारत होते. बोलणे संपण्याच्या आधी सूर एकदम चढवून ते म्हणाले, लोकमान्य टिळकांनी तुमच्यासाठी एवढं सारं केलं, तुम्ही त्यांच्यासाठी काय करणार बोला? आजपासून स्वदेशी मालावर तुम्ही बहिष्कार घालणार की नाही?
यापुढं परदेशी टोपी डोक्यावर ठेवता कामा नये. परदेशी साखर तुम्ही खाता कामा नये. घ्या, शपथ घ्या. अंबुरशीच्या ओढ्याच्या त्या ओसाडीत सुभेदार गुरुजींच्या त्या शब्दांचे गंभीर पडसाद मोठमोठ्याने निनादले. शपथ घ्या, शपथ घ्या. अशीच चोहीकडे गर्जना उठली. देऊळ तेच म्हणाले, झाडे तेच म्हणाले, शेतांनी तेच सांगितले आणि ओढा तेच गरजला. आभाळात क्षितिजावर नुकताच उगवलेला एक ठळक तारा त्याच अपेक्षेने टवकारून आमच्याकडे बघू लागला. आमची डोकी भडकून गेली. डोक्यावरच्या टोप्या भराभरा काढून आम्ही ओढ्यात भिरकावून दिल्या आणि गुरुजींच्या पायावर हात ठेवून परदेशी मालावर बहिष्कार घालण्याच्या एकजात साऱ्यांनी शपथा घेतल्या. परत येताना वाटेमध्ये आम्ही फारसे एकमेकांशी बोललो नाही. जो तो आपल्या मनामध्ये हाच विचार करत होता की लोकमान्य टिळकांनी देशासाठी आज एवढा त्याग केला, मी माझ्या देशासाठी काय करणार? एक नवीनच प्रकाश आयुष्यामध्ये निर्माण झाला.